वसमत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025चे प्रभाग क्रमांक 3 ब चे लोकप्रिय अपक्ष उमेदवार नाईकवाडी मोहम्मद नदीम मोहम्मद हमीद उर्फ नदीम सौदागर हे लोकप्रिय उमेदवार आहेत. अविरत जनतेची सेवा करणारे व नेहमीच आपल्या प्रभागातील जनतेच्या सेवेत धावून जाणारे विकासप्रिय उमेदवार म्हणजे नदीम सौदागर यांची निवडणूक निशाणी आहे मेणबत्ती. निर्धार विकासाचा, संकल्प विजयाचा, मेरा प्रभाग मेरा अभिमान असे मानणारे नदीम सौदागर यांची निवडणूक निशाणी आहे मेणबत्ती. मेणबत्ती या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी 20 डिसेंबर रोजी मतदान करून विजयी करावं असे आवाहन या प्रभागातील नागरिक व उमेदवार देखील करत आहेत. पाहुयात या संदर्भात अपक्ष उमेदवार काय म्हणाले.
मी प्रभाग क्रमांक 3 ब मधून अपक्ष उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवित आहे आणि माझी निशाणी आहे मेणबत्ती. मी सगळे जनतेला मी आवाहन करतो की हा मेणबत्तीचा बटन दाबून जास्तीत जास्त प्रचंड बहुमताने मला विजयी करावं. हे इतका मोठा जनसागर माझ्यासोबत आहे आणि मला काहीच फिकर करण्याची गरज नाही. ह्या लोकांनी माझ्या निवडणूक खांद्यावर घेतलेली आहे आणि निश्चितच 21 तारखेला
सोबत आहेत मोठे बलाढ्य कशी लढाई
कितीही मोठे असले तरी जनता माझ्यासोबत आहे आणि जनतावर माझा विश्वास आहे आणि जनता मला नक्कीच निवडून देणार आहे. तुम्ही 21 तारखेला बघताल की एज्युकेशनच्या बाबतीत हे आरोग्याच्या बाबतीत, रोड, नाली सफाई, पाणीच्या बाबतीत, लाईटच्या बाबतीत हे सगळे मुद्दे आम्ही लोकांसमोर ठेवलेले आहे आणि लोकांना आमचं काम बी माहीत आहे आणि आम्ही काम करणारे माणसं आहेत आणि लोक सगळे आमच्या सोबत जुळलेले आहेत.
किती मतानं विजय होईल तुमचा असं वाटतं?
जास्तीत जास्त मताने, वसमतमध्ये सगळ्यात जास्त मताने माझी सीट निघेल हे मला विश्वास आहे.
या निवडणुकी, हिंदी में बोलूं?
हा, बोला.
इस निवडणूक में ये जो प्रचार चालू है, यहाँ पे बहुत सारे लोग पैसे वाले होंगे, सब होंगे, लेकिन उन पैसे वालों के साथ ये जितनी जनता है, ये जनता उनके साथ नहीं है. जो काम करने वाला नगर सेवक है, पिछले 10 साल से उसने यहाँ पर काम किया है, उसकी कीमत ये आप इतनी बड़ी जनता और इतना बड़ा जन सैलाब आप देख रहे हैं, ये उसकी कीमत देने के लिए बाहर निकली है। और आने वाले दिनों के अंदर ये सबके सब जितने पैसे वाले लोग यहाँ पर बाहर से आके खड़े वाले हैं हमारे इस वार्ड के अंदर, 3 नंबर वार्ड के अंदर, और 3 नंबर वार्ड का एक इतिहास है, वो हमारे वार्ड में हमारे ही जनता को, गरीब हो या अमीर, उसे चुनता है। और आने वाले 20 तारीख को ये नदीम सौदागर सबसे बसमत में सबसे ज्यादा लीड का अपक्ष उम्मीदवार रहेगा।